इथं माझ्या बऱ्याच भगिनी आलेल्या आहे. भगिनीनो, ज्यांचा विवाह झाला नाही, बऱ्याच बहिणी माझ्या अशा, हा भाऊ तुम्हाला विनंती करून चालला, भरपूर शिका, तोंड बांधून फिरा, मोबाईल घेऊन फिरा, पण आपल्या बापाला या समाजामध्ये खाली मान झुकवावी लागणार नाही असं कोणतंच काम होऊ देऊ नका गड्या, सांभाळा. अरे मुलगी बापाच काळीज असते रे, काळीज असते. रडाल तुम्ही सगळ्या, रडाल. सगळ्यात जास्त जीव मुलीचा बापात असतो आणि बापाचाही मुलीत असतो. बाप निष्ठुर नसतो, त्याला घरात पात्र तसं दिलंय, कठोरतेचं रंगवावं लागतं त्याला, नाहीतर कठोर नसतो. मला असा बाप दाखवा, मुलगी सासरला चालली रडला नाही, असा बाप दाखवा. तुमचा विवाह झाला, आठवा तो दिवस, गळ्यात पडून रडायला तुमचे मामा मामी काका काकू सगळे सापडले, तुमचा बाप नसल सापडला का? तो नाही पाहू शकत तुम्हाला सासरी जाताना. मंडपाच्या एका कोपऱ्यात बसलेला असतो, दोन्ही गुडघ्यात मुंडकं घालून, एकटाच रडणारा बाप आठवत असतो. लेकरानं कधी हट्ट धरला नाही, कधी शब्द मोडला नाही. ज्याच्यासोबत संबंध केलाय तो वागवील का आत्महत्या करायला प्रवृत्त करेल सांगता येत नाही. एकटाच रडणारा बाप असतो. दोन चार माणसं धरून आणतात, अहो चला मुलगी वाटी लावायची. सगळ्याकडं हळू जाणारी पोर आपला बाप पाहते ना, पळत सुटते दादा, कडाडून बापाच्या गळ्याला मिठी मारते. ढोरागोरा सारखा बाप हंबरडा फोडतो. ढेकळावर पाणी पडल्यानंतर जसा ढेकूळ विरघळतो ती स्थिती त्या बापाची झालेली असते. चार चार माणसं मिठी सोडतात, मिठी सुटत नाही. प्रेम प्रीतीचे बांधले ते ना तुटे काही केले. मिठी सोडल्या जाते, मुलगी गाडीत बसते, हळूहळू गाडी सुरू होते. इथलचा प्रसंग फार कठीण आहे, प्रत्येक बापाच्या जीवनात आहे. गाडी सुरू झाली, बाप थाप मारतो गाडीला, गाडी उभी राहते. आता तुमच्या बाजूने नाही येत बाप तुमचा, बाजू बदलावा लागली त्याला, जावयाच्या बाजूने जातो. खरं सांगा बहिणीनो, कधी झुकलेला नाही रे तुमचा बाप कोणापुढे, कधी वाकून हात जोडलेले नाही तुमच्या बापानं, पण आज तुमच्या करता जावया पुढे असा वाकून हात जोडतो. काय सांगतो ऐका ना, जावई बापू काळजाचा तुकडा तोडून हातात दिलाय राव. फारसं कळत नाही तिला, लय लाडात वाढवलेलं आहे. एखादी चूक झाली तर तिची नाही बरं का, तिच्या बापाची समजायची आणि गुन्हा पदरात घेत जायचा. कधीच कुणापुढं झुकलेला नाही, पण आपल्या मुली करता जावया पुढं स्वतःला कायमच झुकून घेतो, त्याचं नाव बाप आहे. कसं विसरता दादा?
अरे दिवाळीचा सण आला, नाही पाहू शकत बापाचं दुःख तुम्ही. हा पडद्याआडचा कलाकार आहे. आळंदीला जर मुलं सोडवायला जर आला तर एका कोपऱ्यात पेटी ठेवून तो निघलेला बाप मुला देखत जरी रडत नसला तर घरी येईपर्यंत बसमध्ये रडणारा बापच असतो गड्या. दिवाळीचा सण आला, या दिवाळीला पाहिला असेल तुम्ही, सुनाला साडी आणील, नातवाला कपडे घेईल, म्हातारीला लुगडं घेईल, लेकीला तर पैठणी आणतो. ऐका ना, सगळ्या घराची दिवाळी सजवतो, पण दिवाळीच्या दिवशी सुद्धा फाटक्या कपड्याचा राहतो, त्याचं नाव बाप आहे. बाप कष्टाचा काबाडी उसमळ्यात तोडतोया, माझा कंठ दाटतोया. गोष्ट बापाची सांगताना मला कस तरी होत या, बाप डोळ्यात बघताना माझा कंठ दाटतोया. गोष्ट बापाची सांगताना बाप कष्टाचा काबाडी उसमळ्यात तोडतोया, भाकर पोरांना ठेवून कांड उसाच चाकतोया, खमीस खवाटी फाटलेल सुई दोऱ्यान शिवलेल, माझ्या बापाच्या धोत्राला सदा थिगळ जोडलेल. आली जत्रा गावाची बाप जत्रत जायाचा, उधार पाधार कापड पोरांना आणायचा. जुन्या फाटक्यान बाप जत्रत फिरायचा, आमच्या सुखाची चिंता बाप सदा मनात करायचा, बाप सदा मनात झुरायचा. लग्न लेकीच करीन डांगा ढोंगा हुंड्यासाठी, शेतमळ्याला विकीन असा कणवाळू बाप जीवा सोडून या गेला, असा कणवाळू बाप जेव्हा सोडून या गेला. विनंती आहे रे, जोपर्यंत बाप जिवंत आहे तोपर्यंत सेवा करा. आमच्या भागात काशीनाथ महाराज होऊन गेले, त्यांचं एक वाक्य असायचं, मतर तरसलं ताकाला आणि लाडूचं जेवण लोकाला, काय कामाचं म्हणायचे. असताना त्याची सेवा करा. दोन वाक्य सांगतो आणि थांबतो. आई बापाची सेवा केली, उलट बोलतो जरा, देवाची सेवा केली ना आई बाप भेटले, अजून नाही ऐकलं.
देवाची सेवा केली ना आईबाप भेटले, अजून नाही ऐकलं, पण आई बापाची सेवा करता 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 देव भेटतो नाही, समोर येऊन उभा राहतो. किती दिवस झाले? युगे झाले अठ्ठावीस, आणि अजून म्हणे ना खाली बैस. त्याच तत्वावरती उभा असलेला हा संप्रदाय आहे. भक्त पुंडलिकासाठी उभा राहिला माय बापाची चाललेली सेवा. सकळ तीर्थाचे धुरे जे का माता पितरे. मायबापाची सेवा करता नाही का आली तुम्हाला? मायबाप करू नका, पण टाकून बोलत जाऊ नका म्हातारपणात. तुम्ही एक शब्द वाकडा बोलाल ना, जसा पहारीनं घाव घेतो.